मी सचिन जाधव, तुम्ही बघताय तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Study Che Time. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिबिल स्कोअर फ्रीमध्ये चेक कसा करायचा हे पाहणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी खूप सारे ॲप्लिकेशन आहेत, परंतु आपण आज एक ॲप्लिकेशन म्हणजेच फ्लिपकार्ट याच्याद्वारे सिबिल स्कोअर कसा चेक करायचा फ्रीमध्ये हे पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि व्हिडिओ तुमच्या तीन मित्रांना शेअर नक्की करा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. मित्रांनो, आपल्याला सगळ्यात अगोदर फ्लिपकार्ट ओपन करायचं आहे. फ्लिपकार्ट ओपन केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे आपल्याला अकाउंट्सवर जायचं आहे. अकाउंटवर गेल्यानंतर फ्री क्रेडिट स्कोअर चेक याच्यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला थोडं लोडिंग होईल आणि असं आपल्याला पाहायला मिळेल. इथे आपल्याला फोन नंबर टाकायचा आहे, PAN number, date of birth, first name, last name, email I D and खाली जो टिक टिक करायचा आहे आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, फिचिंग your credit score. तर मित्रांनो, क्रेडिट स्कोअर not available म्हणजेच माझा क्रेडिट क्रेडिट स्कोअर जो आहे, सिबिल स्कोअर जो आहे, हे इथं शो करत नाही, कारण की माझा अजून सिबिल स्कोअर जनरेट झालेलाच नाही आहे. मित्रांनो, क्रेडिट स्कोअर क्रिएट कसं काय होतो याची याच्यावरती नेक्स्ट व्हिडिओ आपण लगेच बनवू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. मित्रांनो, सिबिल स्कोअरवरती संपूर्ण व्हिडिओ येणार आहे, तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.